नमस्कार, bakharlive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. अवघ्या काही दिवसांमध्येच आता आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन जे आहे ते होणार आहे आणि या आगमन सोहळ्यासाठी ढोल ताशा पथकांचा सराव जो आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे. अशाच आपण एका ढोल पथकात आलेलो आहोत. श्री परशुराम ढोल ताशा पथकामध्ये मी सध्या आहे आणि या ठिकाणी आपल्यासोबत काही वादक आहेत. आपण आज वादकांशी संवाद साधणार आहोत. नेमकं त्यांच्यामध्ये मनामध्ये काय आहे, गणपती बाप्पांची आस नेमकी किती लागलेली आपण त्यांच्याकडनं खरं तर जाणून घेऊया. ताई, काय सांगशील, गेल्या किती वर्षांपासून तू ढोलताशा पथकात आहेस?
मी गेल्या 3 वर्षांपासून आहे, म्हणजे हे तिसरं वर्ष आहे माझं जॉईन झाल्यानंतरचं. तर पहिल्यापासून आल्यापासून एक असा फॅमिलीसारखा माहोल आहे आणि जेव्हा पण काही चुकतं वगैरे, आता प्रत्येकाला पहिल्यापासून सवय असतं असं नाही, आल्यावरती आपण शिकतो, नवीन नवीन गोष्टी शिकतो. तर इथे सगळेजण एकमेकांना शिकवतात आणि त्या पद्धतीने राहतात. तर खूप चांगला अनुभव आहे आणि बाप्पासाठी आपण करतोय हे सगळं, त्यासाठी खूप छान वाटतं.
सध्या मनात काय आहे, एक वादक म्हणून काय वाटतं, सध्या मनात काय चाललेलं आहे, गणपती बाप्पा कधी येतील, काय नेमका उत्साह आहे मनामध्ये?
एक वादक म्हणून असं वाटतं की आत्ता जी आम्ही प्रॅक्टिस करतोय एवढ्या दिवसांची, तर ती आपल्या बाप्पाच्या पुढे ती सेवा जी आहे ती अर्पण व्हावी, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
नक्की.
आणि असंच वाटतं की प्रत्येकाने जो मेहनत घेतली आत्तापर्यंत ते एक आनंदाच्या मार्गाने सगळ्यांपर्यंत पोहोचावी इतकी इच्छा. आणि जो पब्लिक आहे, जी परशुराम पथकाबद्दल ज्यांना प्रेम वाटतं, त्यांना प्रत्येकालाच आम्हाला खुश करू अशी इच्छा आहे.
काय सांगाल एक वादक म्हणून आता सध्या मनामध्ये काय सुरू आहे, गणपती बाप्पा कधी येतील याची त्रास प्रत्येकालाच लागलेली असते, पण एक वादक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
वादक म्हणून मला असं वाटतं की सगळ्यांनी आमचं वादन ॲप्रिशिएट करावं. मेन म्हणजे घरच्यांनी पाठवावं, घरच्यांनी बोलू नये की आपली मुलगी कशाला जाते, काय करते, टाइमपास करायला जाते का. आम्ही टाइमपास करायला बिलकुल येत नाही. आम्हाला इकडे येऊन खूप सुख मिळतं, खूप आनंद मिळतो आणि एक फॅमिली मिळाली आहे, दुसरी फॅमिली मिळाली आहे, जिथे आम्ही येऊन एन्जॉय करतो, शेअर करतो सगळ्या गोष्टी, खातो पितो एकत्र, वादन करतो आणि आनंदात असतो आम्ही.
घरचे ओरडत नाहीत का कधी वादनाला जाताना, का जातेस, तुला अभ्यास नाहीये का, तुला जॉब नाहीये का?
खूप ओरडतात.
मग तरी काय येतं,
सुख मिळतं.
सुख मिळतं. काय सांगाल, तुम्ही सगळे जॉब वगैरे मॅनेज करून येता आणि प्लस घर पण सांभाळता आणि असं असताना वादनात येता, मग कसं टाइम मॅनेज करता एकूणच?
टाईम मॅनेजमेंटचं इथं नाही होत, पण आपलं जसं एक उत्सुकता असते एक प्रकारची की गणेश उत्सव येतोय, वाजवायला मिळणार, लक्ष्मी रोड गाजवायला मिळणार आहे, हे सगळं जेव्हा आपल्याला वाटतं तेव्हा ते आपोआपच टाईम मॅनेज होतो. आणि असं बघायला गेलं तर मग जर खरंच वादनाची इच्छा असेल तर ते कसा पण टाईम कुठनं पण कसा पण काढता येतो, जरी पण जॉब करत असलो नाही करत असलो तरी पण.
काय असेल लक्ष्मी रोडवरती काय आहे की प्रत्येक वादकाची इच्छा असते की आपण लक्ष्मी रोड एकदा तरी गाजवलं पाहिजे, असं काय आहे लक्ष्मी रोडवर?
लक्ष्मी रोड म्हणजे आपण ढोल ताशाची पंढरी म्हणू शकतो, कारण लक्ष्मी रोड वाजवला म्हणजे सगळं काही मिळवलं असं म्हणतात वादनामध्ये. आणि त्याचसाठी सगळी पथकं ही मागं लागलेली असतात. प्रत्येक पथक त्याचा त्याचा सराव करतं. त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा मन लावून सराव करत असतो आणि त्याचं फळ आम्हाला नक्कीच मिळतं. मी गेली 15 वर्ष झाले ढोल वाजवतो पथकामध्ये आणि जॉब करून वगैरे सगळं काही करून जो काही आनंद असतो तो असा शब्दामध्ये व्यक्त करता येत नाही, तो वादनातच दिसतो. सगळ्यांनी नक्की यायचं वादन बघायला.
बरं मित्र, तू काय सांगशील, सराव कसा सुरू आहे, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे गणपती बाप्पांची?
सराव एकदम उत्कृष्टरित्या सुरू आहे. सर्वजण वेळात वेळ काढून, जेव्हा ज्याला जसं जमेल तसं वेळात वेळ काढून कामं सगळं सगळं मॅनेज करून पथकात येतात. पथकामध्ये वादनसुद्धा नीट प्रकारे चालू आहे आणि एवढंच म्हणेल की ह्या वर्षी परशुराम पथक एक टीमने उतरणार आणि लक्ष्मी रोड गाजवणार, हे नक्की एवढंच आहे.
आपल्यासोबत काही महिला देखील आहेत, त्या देखील या वादनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. ताई, काय सांगाल, कधीपासून तुम्ही वादन करताय?
मी गेले 4 वर्ष वादन करते आणि परशुराममध्ये फर्स्ट टाईम आलेली आहे. पण जे काही ॲटमॉस्फिअर आहे ते खूपच छान आहे. व्हेरिएशन्स वगैरे शिकायला मिळत आहेत. शिवाय मला 11 वर्षाचा मुलगा आहे. डेफिनेटली मी त्याला पुढे जाऊन सुद्धा शिकवेन आणि पथकात नक्कीच आणेन.
नक्कीच. खरं तर काही पालक जे आहेत ते आपल्या विद्यार्थ्यांना वेस्टर्न कल्चर किंवा त्या नवीन गोष्टी, आधुनिक गोष्टी शिकवायला लागतात. मात्र आता तुम्ही स्वतः एका पारंपरिक वाद्यपथकामध्ये तुम्ही वादन करताय. एकूणच गणेश परंपरेमध्ये किंवा आपल्या महाराष्ट्राची जी काही सांस्कृतिक परंपरा आहे ती जोपासण्यासाठी या सर्व तरुणांनी किंवा या सगळ्या लोकांनी कसं पुढाकार घ्यावा, तुम्हाला काय वाटतं?
मी उलटं सांगेन की आपलं ढोल ताशा पथक आता खूप फॉरेनमध्ये, USमध्ये जात आहे, जर्मनीमध्ये जात आहे. तर आपण ही परंपरा तर जपलीच पाहिजे, डेफिनेटली जपली पाहिजे आणि आपण ती जपणारच आहोत डेफिनेटली.
नक्कीच आपण पाहिलं की या ढोलताशा पथकामध्ये अगदी 40 वर्षाच्या ताई देखील आपल्याला भेटल्या, ज्या सगळ्या घरकाम वगैरे असतील त्या सगळ्या सांभाळून या ढोल पथकामध्ये सरावासाठी येतात. मात्र आता विद्यार्थ्यांना म्हणजे तरुण पण एका मोठ्या संख्येने या ठिकाणी आपली महाराष्ट्राची ढोल परंपरेची संस्कृती जपण्यासाठी या ठिकाणी पुढे आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ताई, तुला काय वाटतंय, एकूणच पुण्यामध्ये एक वेगळा वाद सध्या रंगलेला आहे, कुणाला डीजे मुक्त गणेश उत्सव हवा आहे तर कुणाला डीजे असला पाहिजे असं लोकांना वाटतं, तुला काय वाटतं स्पेसिफिक?
मला वाटतं की डीजे मुक्त गणेशोत्सव आपल्या पुण्यात व्हावा आणि आपली जी ढोल ताशाची परंपरा आहे, संस्कृती आहे, ती आपण जपावी आणि ती पुढे न्यावी.
पण डीजे ढोल ताशा तर आपण आगमन सोहळ्याला लावतो, विसर्जन मिरवणुकीला डीजे लावलं तर काय वाईट आहे?
तसं जर डीजे लावून काय वाईट नाही, बट शेवटी आपल्याला जे बाहेरून लोक आपल्या इथे बघायला वगैरे येतात डीजे, ढोलपथक वगैरे या सगळ्या गोष्टी, तर त्यांना आपले स्वतःहून आपण समजलं पाहिजे की आपण त्यांना नक्की काय दाखवावं. आपण आपले ढोल पथक या सर्व गोष्टी दाखवाव्या का डीजे वगैरे ह्या गोष्टी त्यांना दाखवाव्या. तर माझं असं म्हणणं आहे की आपण आपली संस्कृती जपली पाहिजे.
एकूणच आपण आपली संस्कृती जपली पाहिजे असंच या सगळ्या वादकांचं म्हणणं आहे. मात्र या आता याच्या व्यतिरिक्त आपण त्यांना प्रश्न विचारू की नेमकं ज्यावेळेस ते वादनाला येतात त्यावेळेस त्यांच्या मनात नेमकं काय असतं की आज नेमकं वेगळं काय शिकायला मिळणार, याशिवाय घरी जाऊन काय बोलणी खावे लागणार, कारण की हे सगळे लोक आपलं घर वगैरे सगळे ऑफिस वगैरे सगळं मॅनेज करून या ठिकाणी येतात. सर मित्र काय सांगशील, काय मॅनेज करावं लागतं वेगळं असं? ये जरा पुढे.
टाइम मॅनेजमेंट तर करायला लागतं, कारण का घरचे घरचे ओरडतात, पण शेवटी आपलं पण सुख महत्त्वाचं आहे.
ओरडतात.
आणि आम्ही वर्षभर वाट बघतो या 2 महिन्यासाठी की तो आवाज परत ऐकायला मिळावा. त्यानंतर जे आम्ही लक्ष्मी रोड गाजवतो ते गाजवायला मिळावं. हे प्रत्येक प्रत्येक गोष्ट आमच्या असं म्हणजे एक प्रकारे आम्ही खूप वर्षभर थांबतोच हे गणपतीसाठी. आणि गणपती संपल्यावर असं वाटतं की अरे संध्याकाळी करणार काय, हा प्रश्न आम्हाला दरवेळेस निर्माण होतो. कारण का 1 ते 2 महिने पूर्ण सवय लागलेली असते आणि आम्ही एक टाईम मॅनेज जॉब करताना करता टाईम मॅनेजमेंट करून पण आम्ही येतो, तेव्हा पण असं म्हणजे एक सुख मिळतं एक प्रकारचं.
नक्कीच आपण पाहतो की यांच्या वादनामध्ये ज्या काही ढोल असतील ते अतिशय जड असतात आणि साधारण एक 14 किलो असेल एखादा ढोल.
14, 10 ते 15 किलोच्या दरम्यान असतात ढोल.
साधारण तुझं वजन किती?
50 एक.
50 आहे.
हा.
आणि त्या ढोलचं वजन?
15 15 वगैरे.
बर, मग कसं मॅनेज असतं, दुखत वगैरे नाही का त्या ढोल बांधल्याने वगैरे?
पहिले पहिले म्हणजे नवीन जॉईन जेव्हा करतो त्यावेळेला त्रास होतोच, म्हणजे अगदी सहजच म्हणजे एक काय म्हणतो पोतं उचललं तरी आपल्याला दुखतं, तर ढोल तर एवढा 15-20 किलोपर्यंत जातो. तर त्यामुळे प्रत्येक दिवशी तीच सवय रोज रोज येऊन तो प्रयत्न करणं वगैरे, त्याच्यामुळे मग ती सवय होते आणि मग एकूणच अंदाज बसतो की आपल्याला रोज प्रॅक्टिस सगळे करून घेतात ना सिनियर इकडे, त्यामुळे मग सवय होऊन जाते.
मी अनेक वादकांचं असं ऐकलंय की त्यांना ढोल कुठलाही चालतो पण टिपरू मात्र स्वतःचा पाहिजे, असं का?
टिपरू बेसिकली हलका असतो, आपल्याप्रमाणे बनवून घेतलेला बरा असतो. मला जसा लागेल, म्हणजे किती इंचाचा लागेल टिपरू वाजवायला, मला लागतंय काही होतंय त्या टिपरूनी नाही होते, त्यामुळे मग आपल्यानुसार करून घेतलेला बरा असतो असं.
नक्कीच आपण जाणून घेतलं मंडळी की आता एकूणच वादकांच्या मनामध्ये नेमकं काय आहे. सध्या सराव जो आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे, त्यामुळे एकूणच गणेश उत्सवाची लगबग पुणे शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतेच, मात्र या वादकांमध्ये तीच मोठी लगबग आणि तीच उत्साह गणेश भक्तांसाठी आणि या सगळ्या वादकांसाठी गणरायाची आतुरता आपल्याला पाहायला मिळते. एकूणच वादकांच्या मनात नेमकं काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला फॉलो करायला विसरू नका.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.